चला नाश्ता करायला या. बघा माझं जेवण काय काय असतं या. चला, हे असा कार्यक्रम असतोय बघा आपल्याकडे. होय, काय गई?
तुमचं ब्रेकफास्ट आहे.
इसके ते डाएट डाएट लोक खाते चपात्या.
आम्ही खाताव. आम्ही नाही, तुम्ही खाताव.
आणि म्हणते आणि म्हणते ते वजन कमी होत नाही आणि कुठं काय होत नाही.
तुम्ही खाताव.
मी खातो. ही बघा, आता सीझन चालू आहे स्ट्रॉबेरीचा, संत्रीचा.
हम्म.
तर ही संत्री, ह्यातनं काय मिळतंय आता एवढं डिटेल माहिती नाही, पण लोक म्हणते ते शी मिळते, शी मिळते, व्हिटॅमिन सी. ते या स्ट्रॉबेरीमधनं काय मिळतंय? हे पण आंबट आंबट आहे. ह्यातनं पण ए बी सी डीमधलं काय तरी मिळतच असेल की. हा.
A B C D मधलं.
हां हां, हे हो की तिकडं तू तू खा की. हा, मग ही आता खजाना चालू आहे. ही व्हिटॅमिन ई, कोणचा तरी व्हिटॅमिन असतो ना, मग ह्यात नाही बी काहीतरी व्हिटॅमिन मिळतोय. तर ह्यात बी अंड्यात काहीतरी असते विषय आपल्याला माहीत नाही. ही पपईमध्ये पण लोक सांगते ती खावा, आपल्याला काय एवढी जास्ती माहिती नाही. ह्यात पण कुठला एशी मिळत असेल ए बी सी अल्फाबेटमधला, ए बी सी डीतला. तरी असा ब्रेकफास्ट असतो बघा आपला कार्यक्रम रोजचा. तरी असलं खायचं मस्त आणि तंदुरुस्त राहायचं. होय.
आपल्या घरची पपई.
हां, अजून मुसळी आहे आपल्याकडे, मुसळी ठेवला आहे प्रोटीनचा मुसळी, ती बी खाणे का.
भिजायला ठेवलाय.
हां.